नमस्कार. आपण आता अ, सध्या इकडं अ, नवजात बालकांच्या मेंदूचा विकास करणे किंवा अ, विविध प्रकारचे उपक्रम इकडे मॅडमने राबवलेले आहेत. मॅडम अ, नमस्कार. आपण कुठून आलेला आहात इकडं ह्या?
नमस्ते सर, मी अंगणवाडी सेविका उमा दिनकर वरक, अंगणवाडी केंद्र भोकरवाडी.
भोकरवाडी, हां हां.
माझी इथे एक अंगण म्हणजे अ, मेंदूची वाढ आणि विकास.
मेंदूची वाढ आणि विकास. हं, हं. मग कशी संकल्पना आहे, हे कसं राबवायचा हा उपक्रम?
मेंदूची वाढ म्हणजे मुलांना दबाव किंवा अ, दम देऊन किंवा रागवून अ, असं म्हणजे प्रेशर न सांगता त्यांना प्रोत्साहित हा, त्यांना प्रोत्साहित करून, गोड बोलून किंवा त्यांना चांगल्या वातावरणात, आनंदी आनंददायी वातावरण त्यांचा विकास चांगला होतो.
न सांगता. गोडू गुलाबीतून असं बोलून. विकास. चांगला होतो. मग हे काय हे ठेवलेलं आहे ते म्हणजे एक खेळ, हां, कोणता खेळ आहे तो?
मेंदूचं जाळं.
हां हां मग ते कसं आहे थोडक्यात जरा सांगाल का?
गोल बनवायला लावायचं. कोण किती मोठं?
या की मॅडम पुढे. हां हां मग तर मॅडम आपल्याशी बोलतायत. मॅडम नमस्कार, आपलं नाव सांगा सर्वप्रथम.
त्रिवेणी अविनाश देशपांडे.
हा.
काळेपीठातून बोलते मी.
बर बर
अ, मुरुडे मुरुडे येथे कार्यक्रम आहे, ते मेंदूचं जाळं.
हा.
तर हा आपण खेळ असा घेणार आहे की मुलांना गोल उभं करायचा आहे.
बर, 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 हा.
आणि त्याच्यानंतर ह्यातली गुंडी एक द्यायची आहे.
हां, सुती दो- दोरा आहे किंवा अ, दोरी आहे? हां.
दोरा आहे.
हा.
तो एक अ, देऊन ते प्रत्येक अ, मुलाकडं फेकायचं.
द्यायचा एक एक.
की ते त्यांनी झेललं पाहिजे. मग एक दोन गोल करायचे. एक दाट जाळं
बर, बर.
जाळं होत जाणार.
होतं आणि एक विरळ अ,
म्हणजे जा- जाळं होत जाणार, ते एक पकडणार
विरळ.
जाळं
प्रत्येक आणि पुढे गोल फिरवत जायचं, असं जाळं विणलं जाणार.
गोल फिरवत हा.
ओके.
त्याच्यानंतर मग अ, संकल्पना अशी होती की ती जर लक्षपूर्वक केलं तर आपण अ, दाट विणू शकतो आणि जर लक्ष नाही दिलं तर विरळ.
हं, हं, हं. विरळ होणार. ओके, धन्यवाद. तुमची चांगली कन्सेप्ट आहे. तर अ, या उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. Okay, thank you.